हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण हे ग्रॅनी हेक्झॅगॉननी केलेले स्वेटर केलेलं आहे एक, आणि लहान मुलांचं 1.5 ते 2 वर्षाच्या, आणि तशीच हॅट पण केली होती आपण ग्रॅनी हेक्झॅगॉनला सूट होईल अशा टाईपचं डिझाईन घेऊन. आता त्याच सेटमधला आपण हे मोजे करत आहे सॉक्स, तर हे सुद्धा 1.5 ते 2 वर्षाच्या मुलासाठी आहे. पण यात मी सांगितलेलं आहे की तुम्हाला मोठे करायचे असतील तर कसे करायचे म्हणून. जर तुम्हाला मोठे करायचे असतील तर आपल्या पायाचे, तर हा तळपायाचा जो भाग आहे इथून इथपर्यंत, तर याचं माप घ्या इथून इथपर्यंत, आणि तेवढी आपल्याला लांबी येईस्तवर हे ग्रॅनी हेक्झॅगॉन करावे लागणार आहे. म्हणजे हेक्झॅगॉनची साईड आपल्याला तेवढी हवी आहे. तर साधारण लेडीजच्या म्हणजे माझ्या पायाचं माप जर मी पाहिलं तर ते 9 इंच आहे, तर 9 इंच लांब होईस्तोवर करावं लागेल. जे की हे 1.5 ते 2 वर्षाच्या मुलासाठी आपण 4.5 इंच होईस्तोवर केलेलं आहे. तर असं एकदा तुम्हाला कळलं की तुम्ही कोणत्याही मापाचं करू शकता, तर त्यानुसार आपण कोणत्याही मापाचे सॉक्स करू शकतो. मी दाखवताना तुम्हाला मुद्दाहून या सेटचे दाखवले आहेत, म्हणजे आपला हा सेट कंप्लीट झाला. तर तुम्ही स्वतःसाठी मोठेसुद्धा करू शकता किंवा घरच्या कोणासाठी, आई, सासूबाई वगैरे कोणासाठी आपण असे छान घरचे सॉक्स करू शकतो. शिवाय हे डिझाईन असं आहे की कोणत्याही रोला तुम्ही कलर बदलू शकता, त्यामुळे लेफ्ट ओव्हर यार्नमध्ये सुद्धा आपल्याला हे छान करता येईल. तुम्हाला जर लहान मुलांसाठी करायचं म्हणून इथे गोंडा वगैरे लावायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही लावू शकता दोन्हीकडे, आणखीन छान दिसेल. चला तर मग पटकन आपण पॅटर्न पाहू. हां, आणि याचं वजन फक्त 33 ग्रॅम आहे दोन्ही सॉक्सचं मिळून, त्यामुळे जास्त लोकरही लागत नाही, पटकन होतं आणि थोडं जाळीचं डिझाईन आहे पण चालतं, त्यामुळे लोकर चांगली असली तर त्यांनी गरमच राहतं. तर आपल्याला पटकन पॅटर्न पाहायचं आहे आणि करायला सुरुवात करायची आहे. पण करायच्या आधी थंब दाबून लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ अजूनही चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण हे मोजे करायला सुरुवात करूया. आपण जे ग्रॅनी हेक्झॅगॉनचं स्वेटर आणि हॅट केली होती ना, तेच दोन्ही रंग घेऊ आपण. आणि सुई घेतली आहे 3.5 mmची. सुरुवात करू आपण लाल रंगाने आणि याने आपण 4 चेनची रिंग करून घेऊ आधी. रिंग ऑफ चेन 4, तर एक स्लिप not करते मी आणि 4 चेन करून त्याची रिंग करू. 1 2 3 4. रिंग करायची आहे म्हणून पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिचने आपण जोडून घेऊ. आता या रिंगमध्ये 3 डबल क्रोशे 2 चेन असं 6 वेळा करायचं आहे. तर पहिला डबल क्रोशे अर्थातच 3 चेनचा केला. दुसरा डबल क्रोशे करण्यासाठी दोऱ्याचा वेढा घेऊन रिंगमध्ये घाला, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढा, 3 टाक्या सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून काढा, पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून. हा झाला एक डबल क्रोशे. पहिला 3 चेनचा होता म्हणजे 2 झाले. तिसरा डबल क्रोशे त्याच रिंगमध्ये, आणि नंतर 2 चेन, पुन्हा 3 डबल क्रोशे त्या रिंगमध्येच, double crochet 1 2 3, chain 2. दोनदा केला आपण, असं 6 वेळा करायचं आहे. 3 डबल क्रोशे 2 चेन. 5 झाल्यावर थोडं जागा नसेल तर असे टाके सरकवून घ्यायचे रिंगमध्ये आणि शेवटचे 3 डबल क्रोशे करू आपण. Double crochet 3 chain 2 6 times in our 4 chain ring, close by slip stitch. 3 ring झाल्या आणि 2 चेन करू आणि मग स्लिप स्टिचनी बंद करू. चेन 1 2 आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडलं. आता 6 वेळा आलं हे पहा बरोबर. आता आपण स्लिप स्टिच करत 2 चेनच्या स्पेसपर्यंत टाका घेऊन जाऊ. स्लिप स्टिच 1, 2 टाक्यात 2 स्लिप स्टिच आणि या 2 चेनच्या स्पेसमध्ये 1 स्लिप स्टिच, अशा 3 स्लिप स्टिच केल्या. आणि आता आपला दोरा कुठे आला आहे तर या 2 चेनच्या स्पेसमध्ये. आता इथे पुन्हा शेल करायचा. शेल म्हणजे 3 double crochet 2 chain 3 double crochet, double crochet 3 chain 2 double crochet 3 in the same chain 2 space, म्हणजे त्याला आपण शेल म्हणतो. 1 2 3. आता आपण स्वेटर केलं तेव्हा इथे एक चेन करत होतो, मग दुसरा शेल करायचा. पण आता आपण ती मधली एक चेन करणार नाही आहे, डायरेक्ट दुसऱ्या ह्याच्यात 3 डबल क्रोशे 2 चेन 3 डबल क्रोशे, पुन्हा तसंच मधली एक एक चेन आपण कुठेच करणार नाही आहे. इथे शेल म्हणजे कॉर्नरला फक्त 3 डबल क्रोशे 2 चेन 3 डबल क्रोशे, त्या 2 2 चेन करणार आहे. 2 3. पुन्हा इथे पुढच्या गॅपमध्ये असा शेल, असे 6 वेळा शेल येतील. 3 double crochet 2 chain 3 double crochet 3 double crochet 2 chain 3 double crochet, असं 6 वेळा झालं आपलं. आणि आता पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडतोय. पुन्हा 3 स्लिप स्टिच करून 2 चेनच्या स्पेसमध्ये टाका घेऊ आपण. स्लिप स्टिच 1 2 3. आणि आता परत शेलवर शेल, म्हणजे प्रत्येक साही कॉर्नरला प्रत्येक वेळेस आता 3 डबल क्रोशे 2 चेन 3 डबल क्रोशे हेच करायचं आहे. Double crochet 1 2 3 chain 2 1 2 आणि त्याच गॅपमध्ये पुन्हा 3 double crochet, double crochet 1 2 3. आता जास्तीचं काय करायचं इथे फक्त की हे जे 2 शेल केले होते मगाच्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये, तर त्यांच्यामध्ये जी गॅप आहे तिथे 3 डबल क्रोशे करायचे. Double crochet 3 in the gap between 2 shells of the previous round. या गॅपमध्ये आपण 3 डबल क्रोशे एक्स्ट्रा केले आणि मग 3 चेनची गॅप आली, 2 चेनची स्पेस आली, तर यात परत शेल करायचा. म्हणजे 3 डबल क्रोशे 2 चेन 3 डबल क्रोशे 2 चेनच्या स्पेसमध्ये 3 डबल क्रोशे 2 चेन 3 डबल क्रोशे केले आपण. पुन्हा आता या 2 शेलच्या मध्ये जी गॅप आली आहे इथे नवीन 3 डबल क्रोशे करायचे. मध्ये आपण कुठेही एक चेन घेत नाही आहे, लक्षात ठेवा हे की जे आपण स्वेटरमध्ये घेत होतो. Double crochet 3 in the gap between 2 shells of the previous round. परत इथे शेल, परत इथे 3 डबल क्रोशे, मग इथे शेल, एकदा शेल एकदा 3 डबल क्रोशे गॅपमध्ये, तर असे 6 वेळा शेल येतील आणि 6 वेळा 3 डबल क्रोशेचे गट. तिसरा राऊंड पूर्ण झाला आपला. काय केलं यात shell 3 double crochet, shell 3 double crochet असं 6 वेळा केलं. परत पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडतोय आपण आणि स्लिप स्टिच करत पुढच्या 2 चेनच्या स्पेसमध्ये टाका घेतो. Slip stitch 1 2 slip stitch 3. आता परत शेलवर शेल म्हणजे 3 डबल क्रोशे 2 चेन 3 डबल क्रोशे, इथे 2 चेनच्या स्पेसमध्ये double crochet 3 chain 2 double crochet 3 chain 2, यातच पुन्हा डबल क्रोशे 3. कॉर्नरला शेलवर शेल झाला की आता पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे जसे मगाशी केले होते तसेच, पण आता इथे बघाल तुम्ही तर 2 गॅप आहे तर दोनदा 3 3 डबल क्रोशे करावे लागतील. Double crochet 3 in first gap 1 2 3, double crochet 3 in next gap 1 2 3. आणि मग कॉर्नर आलाय त्यामुळे आता कॉर्नरला पुन्हा शेल आणि आता हा कॉर्नर आला इथे परत 3 डबल क्रोशे 2 चेन 3 डबल क्रोशे जसं इथे केलं तसंच. आता पुन्हा दुसऱ्या बाजूला तुम्ही बघितलं तर तिथे सुद्धा 2 गॅप आले आहेत, म्हणजे इथेही 3 डबल क्रोशे करावे लागतील आणि इथे पण करावे लागतील. तर असे 3 3 डबल क्रोशे आता दोनदा येतील. याच्या पुढच्या राऊंडला बघितलं तुम्ही तर आता हा राऊंड झाला, याच्या पुढचा जेव्हा करू तेव्हा 1 2 आणि 3 गॅप आले अशा की जिथे तुम्हाला 3 3 डबल क्रोशे करावे लागतील. आणि हे जिथे मी बोटाने पकडलं आहे ते कॉर्नर आहे तर तिथे शेलवर शेल इकडे शेलवर शेल आणि ह्या ज्या 3 गॅप आहे याच्यावर 3 3 डबल क्रोशे. त्याच्या पुढच्या राऊंडमध्ये पाहिलं तर 4 गॅप येतील असे 3 3 डबल क्रोशे करण्याच्या. तर असे एक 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 एकनी वाढत जाईल. असे आपण किती करायचे हे मी तुम्हाला सांगते. हा माझा चौथा राऊंड झालेला आहे. आता किती असे पुढचा राऊंड कसा कराल तुम्ही की मी स्लिप स्टिचनी चेन 2 स्पेसमध्ये घेतला आहे टाका. इथे आता शेल करणार आपण. मग गॅप किती आहे पहा, 1 2 3 गॅप आहे, तर तिन्ही याच्यात 3 3 डबल क्रोशे, परत इकडे शेल, म्हणजे 2 शेलच्या मध्ये जसे इथे 2च आले 3 3 डबल क्रोशेचे गट, तर पुढच्या राऊंडला 3 येतील आणि त्याच्या पुढच्या राऊंडला 4 गट येतील. तर असे आता किती राऊंड करायचे हे आपण कोणासाठी करतोय मोजे यावर डिपेंड आहे. सहसा आता लहान मुलासाठी करायचे आहे मला, त्या सेटमधला हा मोजा आहे, त्यामुळे आपण 1.5 ते 2 वर्षासाठी म्हणून एक 4.5 इंच होईपर्यंत करू. तर 4.5 इंच कुठे, तर आपण असं मोजायचं, विरुद्ध टोक एकमेकांना जोडायचं आणि ही जी रुंदी आहे, सॉरी, असं विरुद्ध टोक म्हणजे हे याच्या विरुद्धच असलेलं ते एकमेकांना जोडायचं आणि ही रुंदी बघायची किती झाली खालची. तर ही आपली आत्ता 2.5 इंच आहे, तर अशी 4 इंच 4.5 इंच होईपर्यंत करायचं आहे आपल्याला. जर समजा तुम्ही स्वतःसाठी करत असाल, अगदी असंच तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकता. तर अशा वेळेस तुम्ही या टोकापासून या टोकापर्यंत लांबी मोजायची. जशी माझ्या पायाची ती 9 इंच आहे, तर ही 9 इंच जर असेल तर तुम्ही हे किती वाढवायचं या स्टाईलनी, जोपर्यंत ही साईडची प्रत्येक साईड 6 बाजू आहेत याला षटकोन असल्यामुळे, तर प्रत्येक साईडची लांबी 9 इंच होत नाही तोपर्यंत आपण, जशी ही 2.5 इंच आहेत, 2.5च्या थोडं वर आहे, तर 9 इंच होईपर्यंत आपण हेच पॅटर्न करायचं. म्हणजे शेलवर शेल मधल्या प्रत्येक गॅपमध्ये 3 3 डबल क्रोशे. तर असं तुम्ही कोणत्याही मापासाठी करू शकता. उलट लहान मुलांपेक्षाही मोठ्यांसाठी करणंच हे जास्ती सोपं आहे, कारण की ते आपल्याला मस्त बसतं फिटिंगला. आणि लहान मुलांचं थोडं ढिलं झालं तर मग ते करता येतं वरून, पण त्यासाठी तुम्ही मोठ्यांचं केलं तरी चालेल. आणि उरलेल्या सगळ्या लोकरीत मिक्स राऊंड केले तर तुम्ही उरलेल्या लोकरीचा उपयोग करून घरात घालायला तुम्हाला असे मोजे करता येतील. हे अपोजिट टोक एकमेकांना जोडायचं आणि मग ही लांबी त्याची 9 इंच आली पाहिजे. मोठे म्हणजे माझ्यासाठी म्हणते बरं, मी तुमच्या पायाला जसं असेल तसं सांगितलं मी. आणि जसं मी सांगितलं की पायाचं माप कसं घ्यायचं, तर पावलाची जी उंची असते ती पावला उंची नाही लांबी, तर ही पावलाची लांबी मोजायची, यावरून किती इंच घ्यायचं हे ठरवायचं. तर असं आपण हे पूर्ण करून घेऊ. मी फक्त हे 4.5 इंच होईपर्यंत करणार आहे, त्यामुळे मला फक्त आणखीन 2 राऊंड करावे लागतील. तर तेवढं मी करते आणि मग तुम्हाला दाखवते. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं 4.5 इंच होईपर्यंत मी केलं आहे पहा.
करेक्ट आपली 4.5 इंच याची रुंदी झालेली आहे आणि 4.5 इंच लहान मुलासाठी म्हणजे 1.5 ते 2 वर्षासाठी परफेक्ट आहे. आता आपण काय करायचं, हे जे आहे आपलं तर हे फोल्ड कसं करायचं बघा. आपला दोरा कधी पण असा याला असणार आहे कॉर्नरला, तर हे फोल्ड असं कराल तुम्ही की याच्यानंतरचा जो टोक आहे, जे टोक आहे ते त्याच्या अपोजिट टोकाशी जोडायचं, म्हणजे असा आपला आकार आला. म्हणजे या दोऱ्याचा उपयोग करता यावा म्हणून, बाकी काही उद्देश नाही. कसंही कोणतेही दोन टोकं समोरचे तुम्ही जोडले तर चालतं, पण आता आपल्याला हे दोन भाग शिवायचे आहे आणि म्हणून दोरा या टोकाला असावा, म्हणून मी असं सांगितलं तुम्हाला की हे जे टोक आहे त्याच्या अपोजिट टोक समोर जोडायचं, म्हणजे मग असा आकार तयार होतो जोडल्यावर. आणि आता या खालच्या दोन बाजू आपल्याला शिवून घ्यायच्या आहे आणि त्या शिवायच्या कशा, तर साध्या अगदी सिंगल क्रोशेनी. तर आधी मी काय करते, स्लिप स्टिच करून 2 चेनच्या स्पेसमध्ये हा टाका घेते आपला, जसं नेहमी घेतो आपण तसंच. तर slip stitch 1, slip stitch 2 आणि आता या 2 चेनच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच 3 आणि त्याप्रमाणे आता अपोजिट साईड याला जोडली आपण आणि हे आपल्याला दोन्ही बाजू शिवून घ्यायच्या आहे. आता शिवायचं कसं पहा, आपण कॉर्नरला टाका घेतलाच आहे आता, तर आपला हा टाका इकडनं घेऊ आपण, राईट हा कॉर्नर, त्यातून हा टाका पास केला, एक चेन करा. आता शिवताना इथे एक दोन्ही गॅपमध्ये पुन्हा दोन्हीकडे एक एक वेळा सुई घालून आपण एक सिंगल क्रोशे करून घेऊ, सिंगल क्रोशे 1. आता पुढचं शिवताना एक तर पूर्ण टाका घ्या, मी पूर्ण टाकाच घेणार आहे, किंवा फक्त दोन्हीच्या आतली बाजू घेऊन सुद्धा तुम्ही शिवू शकता. आता पूर्ण टाका घेऊन जर शिवायचं असेल तर माझं म्हणणं आहे की आपण रॉंग साईडनी शिवू, म्हणजे ती शिवण आपली दिसत नाही. तर पूर्ण टाका घेऊन रॉंग साईडनी शिवायचं होतं म्हणून मी पलटवलं ते, आणि आता आपण पूर्ण टाका हा घ्यायचा, समोरचाही पूर्ण टाका घेतला, पहिला टाका काढला त्यातून आणि सिंगल क्रोशे केला. पुढच्या टाक्यात सुई घातली, समोरचाही पुढच्या टाक्यात पूर्ण टाका घेतला, म्हणजे हे दोन धागे, हे दोन धागे, 4 धागे असतात. दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, दोनाचा एक केला. आता पुढच्या ह्याच्यात परत तसंच पूर्ण टाक्यामध्ये सुई घाला आणि इकडची सुद्धा पूर्ण टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढा, दोनाचा एक. परत पुढच्या ह्याच्यात single crochet in each, taking 2 stitches combine. तर असं आपलं हे शिवून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त इकडचा पूर्ण टाका घ्यायचा, तिकडचा पूर्ण टाका घ्यायचा.
दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा आणि दोनाचा एक करायचा. तर असं पूर्ण शिवून घ्यायचं या बाजूनी आणि खालच्या बाजूनी. तेवढं मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. दोन्ही बाजू माझ्या व्यवस्थित शिवून झाल्या आहे. पहा, अशी व्यवस्थित शिवण दिसली पाहिजे. सगळे व्ही व्ही इकडनं जरी रॉंग साईडने असलं तरी, ही रॉंग साईड आहे अर्थातच. आता मी इथे गाठ मारून घेणार आहे, दोरा कापून घेऊ आपण आणि थोडंसं आता समोरचा भाग करायचा आहे असा याला आकार देऊन आणि थोडा इथे काठ करायचा आहे. फक्त एवढं राहिलं आहे आपलं की आपले सॉक्स झाले. उलटं केलं होतं मी, तर आपण सरळ करून घेऊ परत. बघा, याला सॉक्सचा आकार अगदी यायलाच लागला आहे हळूहळू. आता आपण काय करणार आहे, हे जे इथले टाके आहेत आपले, तर हे किती टाके आहेत आपले, तर इथे तीन तीनचे 1 2 3 4 5 6, 6 गट आहे, म्हणजे सायंत्रिक 18 आणि हे 2 मध्ये गॅप आहे, म्हणजे 20 टाके साधारण आहे आपल्याजवळ. तर या 20 टाक्याचे कमी करत करत एकत्र करायचे आपल्याला. तर हे आपण पांढऱ्याने करू, कारण आपल्या त्या स्वेटर आणि टोपी दोन रंगाने आहे ना, पांढरा नाही आहे हा, क्रीम कलर आहे, ऑफ व्हाईट. तर तो ऑफ व्हाईट कलर घेऊ आपण आणि असा जॉईंटपाशी आपण हा पिवळा दोरा जोडून घेऊ. आता हा भाग आपल्याला बंद करायचा आहे, तर आपण काय करू, याला एक डबल क्रोशे करा इथे. आता हे जॉईंटचे दोन आजूबाजून मधला एक, असे 21 होणार आहे टाके बरं का. तर आता आपण इथे काय करणार आहे, एक डबल क्रोशे आणि पुढच्या दोन डबल क्रोशे दोनाचा एक, हा इनकम्प्लीट डबल क्रोशे केला, पुढच्या टाक्यात सुई घालून पुन्हा इनकम्प्लीट डबल क्रोशे केला आणि मग दोनाचा एक केला, एक साधा डबल क्रोशे आणि मग दोनाचा एक, म्हणजे 3 मध्ये एक टाका कमी करू आपण. तर हे 21 टाके आहेत, तर 21चे 7 गट होतील, म्हणजे 7 टाके कमी होतील आणि 14 टाके उरतील आपले. Double crochet 1 in 1 stitch, 2 DC tog in next, means incomplete double crochet 1, incomplete double crochet 2, yarn over pass through all of 3. म्हणजे एक टाका इथे कमी झाला, या दोनचा एक केला, इथे दोनाचा एक केला, एक टाका पुन्हा कमी झाला. असं 7 वेळा करावं लागेल आपल्याला. परत एकदा पहा, एक डबल क्रोशे आणि पुढचे दोनाचे एक, तर incomplete double crochet 1, incomplete double crochet 2, yarn over pass through all of them. 3 टाके कमी झाले. असे पूर्ण इथपर्यंत करून घ्या. एका टाक्यात एक डबल क्रोशे, पुढच्या दोनाचा एक, पहा आपण एक डबल क्रोशे दोनाचा एक, एक डबल क्रोशे दोनाचा एक, असं करत आलं तर 14 टाके झाले. आता पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडतोय. आणि आता याच्यानंतर 14 टाके आहेत तर 14चे आपण 7 करू, म्हणजे दोन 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 डबल क्रोशे दोनाचा एक दोनाचा एक करायचा. तर पहिला इनकम्प्लीट डबल क्रोशे केला मी, दुसरा पण इनकम्प्लीट, दोनाचा एक, Incomplete double crochet 1, incomplete double crochet 2, yarn over, pass through all of them. असं दोनाचा एक दोनाचा एक केला तर 14चे टाके किती होतील? 7. आणि मग 7 टाक्यांचे आपण टॅपेस्ट्री निडलनी एकत्र करून घेऊ सगळे. तर हे आपण असे दोनाचा एक दोनाचा एक 7 वेळा करा. 7 वेळा आपलं दोनाचा एक करून झाला आहे. हा पहिला जो दोनाचा एक केला होता त्याच्याशी आपण स्लिप स्टिचनी जोडतोय. आता हे फक्त 7 टाके आहे, तर इथे गाठ मारून घेऊ आपण. थोडा दोरा सोडून द्या आणि त्याला टॅपेस्ट्री निडलनी ओवून हे 7ही टाके एकत्र करू. किंवा तुम्हाला 7चा एक करता आला तर तसंही चालेल, पण मी असेच 7चे टॅपेस्ट्री निडलनीच एकत्र करते. टॅपेस्ट्री निडलमध्ये ओवून घेतलं मी. आता हे 7ही टाक्यांमध्ये असं आपण पास करणार आहे. 2, 3, 4, 5, 6 आणि 7. आता हे सगळे घट्ट ओढून जवळ करा टाके. बघा असे बंद झाले ते सगळे टाके. इथे छान गोल तयार झाला असा. आता आपण या सगळ्यातून पुन्हा एकदा ही सुई घालू म्हणजे पक्क होईल. आणि मग पाठीमागे उलट साईडनी गाठ मारून घ्या. उलटा करा मोजा आणि तिथे गाठ मारून घ्या. हाईड करायचा म्हणून थोडासा पुन्हा ओवून घेते मी. आता दोरा कापून घ्या. बघा असा छान मोजा आपला इकडे किती गोड दिसतंय ना. आता फक्त इथे काठ करायचे थोडे, तर ते एक तर तुम्ही पांढऱ्यानी केले तरी चालतील किंवा लालनी केले तरी चालतील. मी या पांढरा म्हणजे ऑफ व्हाईट, तर त्यांनीच करू आपण. पहिल्या साधी ओळ डबल क्रोशेची करा आणि मग फ्रंट पोस्ट बॅक पोस्टची एक एक ओळ, जसं नेहमी काठ करतो तसंच. तर ते मी जॉईंटपाशी जोडणार आहे इथे. आणि फ्रंट पोस्ट बॅक पोस्ट असल्यामुळे आपण इव्हन टाकेच ठेवू. मग अशी 20 जसे 21 झाले इथे 21च होतील, पण आपण 21 न करता 20च करू. मी 2च चेन केल्या पहिले, त्याला आपण डबल क्रोशे नाही धरणार. आणि मग इथून प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करा. Double crochet 1 in each stitch. 1 ही पहिले गॅपमध्ये केली, दुसरी पहिली जॉईंटपाशी, दुसरी गॅपमध्ये. आणि आता हे 3 टाके आहेत तर प्रत्येकात एक एक डबल क्रोशे येईल. इव्हन आले पाहिजे असं काही 20च आले पाहिजे असं काही नाही, 22 आले तुमचे तरी चालतील. इव्हन आले म्हणजे एक फ्रंट पोस्ट एक बॅक पोस्ट हे डिझाईन छान येतं. तर असं प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करून घ्या. 20 टाके झाले आहेत आपले. पहिल्या टाक्याशी आपण स्लिप स्टिचनी बंद करतो. दुसरी चेन केली होती 2, त्या नाही धरल्या मी, नंतरचा डबल क्रोशे धरला, त्यामुळे आपले 20च टाके आहेत आणि प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे केला. डबल क्रोशेची ओळ झाली की आपण काय करायचं, आता बंद केलं मी क्लोज स्लिप स्टिचनी, मग 2 चेन करा. याला आपण फ्रंट पोस्ट नाही धरणार आहे, मग पुढच्या डबल क्रोशेवर फ्रंट पोस्ट म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन असे खांबाभोवती लपेटून सुई समोर आणलं टोक, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 3 टाके असतात, 3चे 2, 2चा 1, हा झाला फ्रंट पोस्ट. मग पुढच्या टाक्यात बॅक पोस्ट, तर तसंच आपण पाठीमागून सुई घालून लपेटून त्याला टोक मागे न्यायचं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा. आता तुम्हाला फ्रंट पोस्ट बॅक पोस्ट माहीत आहे, आपण बरेचदा केलेलं आहे, तर त्याप्रमाणे आपण बॅक पोस्ट डबल क्रोशे करणार. 3 टाके झाले, 3चे 2 आणि 2चा 1. पुन्हा पुढच्या टाक्यात फ्रंट पोस्ट म्हणजे दोऱ्याचा वेढा घ्यायचा, खांबा लपेटून टोक समोर आणायचं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3चे 2, sorry front post double crochet, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 3चे 2, 2चा 1. मग पुढच्याला बॅक पोस्ट परत असं सुईचं टोक मागे येईल, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा, 3 टाके असतात, 3चे 2, 2चा 1, असा एक फ्रंट पोस्ट एक बॅक पोस्ट अशी पूर्ण ओळ करायची आणि मग शेवटी स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं. बॅक पोस्टची ओळ केली तर आपण हे जे पहिला फ्रंट पोस्ट केला असतो त्यामुळे शेवटचा बॅक पोस्ट यायला पाहिजे. हा बॅक पोस्ट आला आपला. आणि आता 2 चेन ज्या केल्या होत्या त्याच्याशी आपण स्लिप स्टिचनी जोडतो आहे. पुन्हा 2 चेन करा आणि फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट म्हणजे जो समोर आलेला आहे खांब त्यावर परत फ्रंट पोस्ट म्हणजे सुईचं टोक समोर घेऊन, आणि बॅक पोस्टवर बॅक पोस्ट म्हणजे सुईचं टोक लपेटाला खांबाच्या भोवती लपेटायचं पण टोक मागे न्यायचं. एक बॅक पोस्ट, फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट आणि बॅक पोस्टवर बॅक पोस्ट अशी एक ओळ करा की संपला आपलं. 1 front post on front post double crochet, 1 back post on back post double crochet. शेवटचा बॅक पोस्ट डबल क्रोशे झाला की स्लिप स्टिचनी जोडा आणि दोरा कापून घ्या, दोरे हाईड करून घ्या. असाच मी दुसराही सॉक्स पूर्ण करते मग दोन्ही तुम्हाला दाखवते.
हा एक फ्रंट पोस्ट एक बॅक पोस्ट केलं की काय होतं, फिटिंगला वर छान बसतो, म्हणजे असं घसरून नाही जात सॉक्स. तर असा आकार येतो आपल्या सॉक्सचा. तर एकदम असा सुबक आपल्या ह्याच्यासारखा नाही येत, पण पायात घातल्यावर मस्त बसतो. तर असा मी दुसराही सॉक्स करते आणि तुम्हाला दाखवते. हे छानसे आपले मोजे तयार झाले आहेत. अगदी त्या स्वेटरची स्टाईल आहे, म्हणजे ग्रॅनी हेक्झागॉनमध्ये बनवलेले, त्यामुळे त्या सेटमध्ये हे परफेक्ट जातील आणि मला वाटतं खूप आवडतील तुम्हाला हे करायला. सोपे एकदम. आवडले असतील तर लाईक करा, थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.